आपलं आहे का चांगलं?
आहेत ना, हात चांगलीत ना? तर आम्ही आलोय सगळीजण रानामध्ये.
फायनली रानात आलो. आज काय कहू, पाऊस येऊ नाही तर कडक ऊन पडू.
एकदा खरखर कर, हां म्हणजे आवाज केला रे.
बघा बघा उडीद. आज काय कहू, आज रानात काम करायचं.
आज काय जर झालं, पाऊस आला, वारा आलं तर रानातला उडीद काढल्याशिवाय जाणारच नाही. तर उडीद तुम्हाला दाखवतो. हो का, अशा शेंगा लागल्यात हो का, अशा काय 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 आता खालच्या रानाला लागायला लागल्यात बरं का, ह्या रानाला, मोरमाच्या रानात. तर तुम्हाला काय वाटतं ह्या रानामध्ये काय येईन उगून? तर बघा इथं भेंडीचं झाड आहे. तर चला वर जाऊया. आणि गवत तर इतकं झालंय सांगायचं मापच नाही. भेंडी आलेत का?
मग काय
आलेत का? जाताना नेऊ काढून.
गात नाही दोघं नाही तर कडक येतो.
कळलं काय का? हे काय हे भेंडी हे आहे की एखादीच पण नाही एवढे आले.
तर कुटकुटी तुडवली तुम्ही काय हवं
कुठकुटी काय करायचं? तर चला
तुझी फुलं आहेत ना. हा का हिरव्या शेंगा. अरे असल्या शेंगा बघून खाऊच वाटतं.
उडी द्यायची
खायचं काय होतं त्याला, तसल्या कशा
चांगलं नसतं. मम्मी ते उडीत खात्यात काय?
खाते का
अगं बोला बोला. होय.
मग आपण मुगाच्या आणि चवळीच्या आणि ज्वारीच्या खातो.
तर सरपंच तर आहे बरं का, एवढं सरपण काढायचंय.
होय हो, ओलाच आहे की अजून तर मला ओलाच दिसतंय की.
आता कुठं कुठं वालाच राहणार की असं कुठं हे काय असं काढायचं वाळ्याला.
हम्म.
हे गवत बी लय झालेला का?
म्हणूनच काढायचं,
हा
शेतकरी आपण.
म्हणूनच काढायचं.
माझं मी काम करू कडवंचच.
कडवंच परत काढायचं. आताच नाही सकाळ सकाळ कडवंच.
काय करते कोण कुठली पात धरते?
पाच धरा, सदर घाला, सदर इळा घ्या,
सदर नाही मी आहेच का?
आमच्याकडे हाय सदर.
इळ्याने काढायचंय का कसं
कसं बी काढा, तुम्हाला कसं काढ वाटत. असं काढलं तर हे माती झाडायचं अशी उपटतंय लगेच.
हम्म.
हो हो, मातीच नाही येत,
उपटते आणि ती शेंगा नाहीत ना गळत.
नाही गळत.
काय करतं मला सांगा. म्हणजे ही गवत लय आलंय बरं का, हे गवतच वेगळंच गवत आलंय. एवढाच दामका आहे बरं का आम्हाला. हो का, इथल्या पलीकडल्या रानात आलंय बरं का, पण एवढ्यातच लय दामका आलाय. हा
बांध हे सदरा हे
सदर बांध तिकडला बी काढायचं आहे. हम्म
ऊन ह्याच्या कशात टाकलं उद्याला दिसत त्याला.
काय करता?
घर केलंय बघा.
घर केलंय काय?
हम्म, हे काय
पाण्याला सावली केली, इळा नाही लागत,
हां हां पाण्याला सावली की
इळा नाही लागत हाताने चलत त्या कोपऱ्याला.
नाही लागत.
त्या कोपऱ्याला होय.
सदरा नको सुट्टी तुला,
नको नको कडवंच नाही आलं
गाले
तुला घालायचं का?
तर.
कशाला हे आहे की. अय सुटे तू घाल.
तिला हाय लांब आहे.
अहो लांब आहेत माझ्या.
अगं घाल कासन पीस.
सदरा घातला लय वाटतं
अगं नाही काय होत. हो का, कडवंच्या बघा किती आलेत कडवंच्या. हो का कडवंच्या.
पोपट कसल्या कळवणच्या आल्यात.
लय आल्यात, आपण सगळीजण कडवंची एकदा तोडू.
आणि बाजारात आज बाजार न्यायचं का बाजारला?
बाजारला नेऊ आज. न्यायचे की.
हा तर काय करू, ह्यातलं गवत बी काढू.
लय आले तो किती. हम्म.
हे आता उडीत काढता काढता गवत बी काढू.
मम्मी पप्पाला द्यायला ठेवू कडवंची.
हम्म
हम्म
येणार आहेत की उद्याच परवा दिवशी.
हां तर आमचं आहे
हो का, कसल्या कळवत आहेत बघा.
चल की सगळं चला मग.
माळ पहिल्यांदाच आहे. ल- त्याला मोबा असते. लग्न झा होय, लग्न झाल्यावर मोबा असते ना
चपला काढा. चपला काय
कशाला?
माळाला?
हा
लग्न झाल्यावर वडील जर वारला तर मग लेकाने जेवाय घालायचं असतं, ते परंपरा पहिल्यापासून.
हां ठीक की. आमच्या वडिलाचं पहिलंच माळ आहे. तर स्नेहलच्या पप्पाला आणि मम्मीला बोलवलंय आहे की नाही जेवायला.
हम्म हम्म.
म्हणजे पाहुण्या रावळ्याला जेवायला बोलवते. तर तर आम्हाला बी अजून जेऊरला जाऊन आता हे सगळं उडीत काढायचा. उडीत काढलं की जेऊरला जायचं, जेऊरवरनं सामान घ्यायचं. त्याचा व्हिडिओ नक्की पुढचा बघत राहा. आम्ही सामान कुठं कुठं घेतोय आणि आज काय काय घेणार आहे. तर चला आम्ही धरतो पंगत.
बाजार आहे जेवणाचा.
पंगत पंगत कसं धरतो पंगत.
पंगत म्हणजे ह्याचीच पंगत. चपल्या ठेवा कुठं तरी एका साईडला.
पाते सोडून आलो.
का मी माझ्या पातीत सोडत असतो.
तुमची ती पाते काय?
माझ्या माझी चप्पल इथं सोडली, माझी पाती तिकडं सोडणार आहे.
दोन दोन पाते धरून.
हा आधी एक एकच जरा सरळ जाऊ, म्हणजे एका मग संघ जातात
एक एका धरा सरळ जाते म्हणजे. इकडं आणि एकदा इकडं होती.
सगळे. हीच काढायचं काय?
नुसतं उडीत काढायचं आणि मोठं गवत आलेलं काढून टाकून द्यायचं. ते दोन तीन धनवर उपटलं असतं ते दादा देते.
हो
दाद्या धनवर ते धनवर दोन तीन उपट.
हा धर मग उपटतो. धरा कॅमेरा धरा.
Cameraman change. <laughs>
कुठलं मोठं म्हणते
हा ते झा ही बी उपट, ज्वारी बी उपट.
बघा कामदार तयार.
हम्म.
जवारीला कणीस आलंय.
नाही तू उपट
पाखराने खाल्लंय हे.
उपट.
नाही उपटत का? उपटलं की तेवढा दोन नवरा बी उपटा.
तसं ते दोन चार धनवर आणि इकडं आणून टाक.
दोन नवरा का काँग्रेस म्हणतात त्याला?
काँग्रेस म्हणतात, धनोरा म्हणतात, काय पण म्हणतात.
होय काँग्रेस
काँग्रेस
तो ते सगळंच आण ना एक एक उचलून.
म्हणतात. इकडं सगळीकडे केळी बघा.
ते मोठी मोठी दोन चार झाड आहेत तिकडं.
आणि एवढंच आपल्या रानात उडीत आहे. हे केळी ना
करायचे आपल्याला बी करायचे.
हम्म.
केळी ऊस काय पण करायचं, पण जरा थोडं थोडं टाइम.
ऊस. चला हो का चालू झालं. काहीतरी म्हणायचं असतं की नाव घ्यायचं असतं देवाचं.
बोला कुंडली गोदार विठ्ठल श्री ज्ञानदेव.
श्री ज्ञानदेव तुकाराम. हे का मुलजी बुवा महाराज की जय. हा शाबाश. हे काय कुठं कुठं हो का ही असं आहे.
त्याला काय म्हणतात स्वीट?
कशाला?
त्याला काय म्हणतात स्नेहल सांग बरं.
त्याला झाड म्हणतात.
झाड पण कशाच झाड आहे ती?
त्याला दुधाचं झाड म्हणतात.
हा
दुधाचं झाड म्हणतात.
हे कशात हे करतात
दुधाचं झाड आहे हे बघायचं ना.
मामा? ह्याला काय म्हणतात सांगा.
कशाला?
हे दूध असत. कशाचं?
रोटी रोटी.
रोटी ती रोटी म्हणजे काय माहिती का?
रुईटी, स्वीटी रुईटी.
त्या मारुतीच्या गळ्यात माळ घालते ते.
हा काय हा काय ह्याचं मारुतीच्या गळ्यात ग- असते ही पानांची माळ.
घरापाशी आहे की आपल्याला
होय, हा आहे की ह्याला रोटी म्हणतात काय?
इळ आण ग.
काय को?
ही माती हा मातीला चिटकते.
बर चला, ही एक काढा झालं की आता किती पलीकडं आहे तर पण लय लांब आहे तर.
अगं ह्याची माती काढायची वली चिक झाली ही.
बरं राहू दे, चला आधी उडीत काढू.
चला घेऊ काढू.
हम्म.
बोलच आहे बाबा खाली,
बोलच आहे मग काय.
त्याच्यामुळे माती आला चिटक.
आज सकाळ सकाळ गाठून आलोय आम्ही, नाही तर दुपार निघलं की हमखास पाऊस येणारच. काय का नाही, काय पाऊस येत ना आपलं वाकडे काय की. हे किती मोठं येलंय.
काय करा होय मम्मी, काय करा माहिती का?
हा
काय म्हणता?
अं, हे करू
ती मोठी मोठी ती आणखी पुढचं एक झाड काढून.
हे होय लांडग्याच होय.
हा मग काय
काय लहान का?
हा लांडग्या.
माती झाडून ती आणखी काढून.
अगं ह्याला मग एका कोपऱ्यात झाडायचं ग, ह्याला वली चिटकून बसली होती माती ह्याला.
ही दोन ही दोन चार ही दोन चार उपट.
ह्याच्यापासून मला ना अं, ही बनवता येतं
हा
ही दोन चार दिसते ही मोठी मोठी उपटते.
तसला गजरा.
म्हणजे कुठं टाकूया
टाकी एका साईडला बांधावर
माती आहे ग ह्याला.
टाक, बांधावर जाते झाड.
चला चला या, असंच ही टाइमपास करतात.
एकच घेऊन कवर बसलंय त्याला घेऊन हो बाकीची का.
राहू दे, जसं येईन तसं
ते उपट हातातलं. अरे हातातलं उपट की लगेच आला पुढं. हातातलं उपट किती
<laughs>
जाऊ दे. ह्याला काय कधी बी काय तर घ्या आपलं आपलं.
चला
हा
ती उपटला असता राहिलं काय उपट.
काय म्हणते?
ठेव आता मोबाईल,
चला.
हा ठीक आहे, जरा तू कुठली धरती?
ठेव आता मोबाईल. धरा आपली ती काय हे धरली तिने, हे धरली, तू ते धर.
हा
असं जाऊन असं यूज तर आपलं होऊन जाते.
बर, म्हणजे काढून एका जागेवर ठेवायचं.
काढायचं असं असा चुमका झाला तरच पुढं नेत पुढं नेत टाकायचा.
बर
असं ठेवायचं नाही जाग्यावर काढून. जोपर्यंत हातात बसतंय जेवढं तेवढं न्यायचं पुढं पुढं.
हा
हिरवच का सगळं?
सगळंच
हिरवं लय हिरवं असल्यावर नाही काढायचं. अशा हिरवे वाळल्या वाळल्या शेंगा बघून काढायचं.
असू दे. कसले काढत दाखव.
ठीक आहे असले.
हे बघा ना.
हा तसले शेंगा शेंगा बघून काढायचं.
कसले
सगळं काढत नाही बसायचं. ओके हिरवं आहे का नाही सुटे ही नाही काढायचं. आणि हिरव्या शेंगा आहेत हे नाही काढायचं.
हम्म.
हो कशी वाळल्या शेंग दिसल्यावर काढायचं असं.
हे असलेच ना.
हम्म.
काढ
ओके असलं
हा
बघा याला
काढ,
काढ हाय ते त्याला शेंग काढ.
हिरवे आहेत,
असू दे काढ.
वाळणारच ना काढलं तरी.
काळ्या पण लय आहेत,
हा असू दे काढ.
हा
लय आहेत. असलं सगळं यायला पाहिजे होतं बघा ना याला
हम्म.
हम्म
काटे.
गेल्या वर्षी लय भारी आलं, तर ह्या वेळेस पाऊसच नाही ना झाला.
हम्म.
पाऊस झाला पण काय झालं, सगळं गेल्यावर पाऊस झाला.
कुठे झालाय पाऊस? पेरल्या पाऊस आला झालाच नाही पाऊस.
पेरल्यावर झाल्यानंतर म्हणतोय सगळं काढायच्या तोंडाला आल्यावर आलाय पाऊस.
हम्म.
तर चला आता आम्ही घेतो उडीद काढून.
मोबाईल.
तर आम्ही घरचे मंडळी, आम्ही फॅमिली मेंबर, आम्ही घेतो काढून उडीद. व्हिडिओला करतो एंड, तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघत जावा. चला बाय बाय.